हाय मित्रांनो, कशा आहे सर्वजण? गुड मॉर्निंग. मजेत असाल? मी पण मजेतच आहे. मजेतच म्हणावं लागेल. किती धावपळ असली तरी मजेत म्हटल्याशिवाय उपाय नाही काही. कारण की बघा, सॉरी, मी केसांना मेहंदी लावली आणि तसंच ब्लॉग बनवत आहे. म्हटलं जाऊ दे आता, केस सुकेपर्यंत वरती आली मी वरती. आणि वरती म्हटलं थोडंसं ऊन आहे. वरती आल्यानंतर बघितलं तर काय बापरे बाप, पुरं कचरच कचरं होतं वरती. बघा, मुलांनी खूप म्हणजे कचरं करून ठेवलं होतं. कचरं जमा केलं, जाडलं थोडंसं कचरं, कागद, काही जुने पुराणे कपडे, हे ते विटा, तुटलेला माठ वरतेच, पावसाळ्यात ओल्या झालेल्या उश्या वरते, दाजीचे शूज वरते, <laughs> काय कामाचे नाहीत ते शूज. आणि आमच्या खटियाची दोरी म्हणजे बाजीची दोरी ती तुटलेली आहे, ती काढून ठेवली, आता ती बनवावं लागेल बाज नवीन. आणि पेरूचं झाड बघा आपलं, पेरूच्या झाडाला बघा किती छान पेरू आले. नेले दाजीने तोडून आता खाली. सध्याच दिसेल तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये मी एक रील बनवलं, त्याच्यामध्ये दाजी दिसतातच पेरू तोडायच्या वेळेस. हे बघा, खूप छान छान पेरू आले बरं. हे मोठे मोठे पेरू आहेत मस्त. बघितले का? तुम्हाला तर म्हटलं बाई मी सर्वांना या आमच्या घरी पेरू खायसाठी, तुम्ही काही येत नाही. हां बघा, तरी तरी पण थोडाफार कचरा जाळ्याचा राहिलाच. आता हे सर्व कचरा जमा केलेला आहे मी, झाडला आता सर्व. हे जुना दरवाजा आमच्या घराचा नवीन आणून लावला, त्यानंतर मग हा जुना काढून वरती आणला. आता हिवाळ्यामध्ये पाणी वगैरे तापवायला का माहिती. सर्व कागद जाडले, राहिलं झाडाचं काही. दमली मी आता, बसते मी पाच मिनटं. बापरे बाप, फुल बघा, याला खूप फुलं येतात बरं, मस्त छान फुलं येतात. साडेदहा अकरा वाजले की लगेच छान छान फुलं येतात लाल लाल. मुलांनी पाणी आणून नाही टाकलं याला, काही नाही सुकलं ते. आता मी पाणी आणून टाकते. आणि हे पक्ष्यांसाठी पक्ष्यांसाठी गहू होते थोडेसे घरात, ते खराब झाले होते, मग मी पक्ष्यांसाठी आणून ठेवले. दरवर्षीच आणत असते मी वरती. आता एक पाण्याचं टोपलं पण आणून ठेवते इथं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये बघा पक्षी छानपैकी खातील आणि पाणी पितील बस. तर म्हटलं काय करावं, तर वरची साफसफाई केली मग तोपर्यंत म्हटलं केस सुकतात थोडेसे आणि उन्हामध्ये साफसफाई होऊन जाते वरची, कारण की वरची साफसफाई खूप दिवसाची केली नव्हती मी. हे झाडलं आता. छान आहे आमच्याकडचं बॅकग्राऊंड आहे की नाही, बघितलं का तुम्ही? झाडं खूप आहेत बरं, तुम्हाला दाखवते मी झाडं.
धुपट चालला डोळ्यात. अरे बापरे बापरे. हे बघा इकडे समोर मागच्या गल्लीमध्ये बदामचं झाड आहे, शेवग्याचं झाड आहे आणि बघा डाळिंबाचं झाड.
आणि हे छोटंसं सीता.
हे पुन्हा शेवग्याचं झाड. याच्या शेंगा खूपच गोड आहेत बरं भाजी करायसाठी, म्हणजे छान भाजी होते, एकदम छान भाजी होते. म्हणजे चिकन मटणाले म्हणते मागे राहा. आणि हे प्राजक्ताचं झाड, खूप फुलं येतात या झाडाला, यांच्या आवारामध्येच पडतात. आणि आमच्या घरचं पेरूचं झाड, आमच्या घरी तर पेरूचं झाडाची मज्जाच येऊ राहिली, लेकरं रोज खाऊ राहिले पेरू. आणि हे पुन्हा एक बदामचं झाड आहे समोर. तर भरपूर झाड आहेत, सर्वांच्या आवारामध्ये झाडच झाड आहेत.
आ ते सुपडी खराब होईल ना.
धुतो ना मी सुपडी,
जाईन ते लवकर टाक, गरम आहे.
बस होते. तर मग आता साफसफाई सुरू आहे आपली. आणि या तुम्ही मग पेरू खायसाठी आणि ब्लॉग बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मदत करा. चला तर मग बाय.